नमस्कार, मी रुपाली आणि Rupali kinagi या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मंडळी, शाळेचा डब्बा या आपल्या टिफिन सिरीजला तुम्ही भरपूर छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आजच्या व्हिडिओत मी डब्याचा चौथा प्रकार मुलांसाठी बनवत आहोत, तो म्हणजे चीज कॉर्न पराठा. आपण जर पूर्वतयारी करून ठेवली तर अगदी फक्त पंधरा मिनिटात हा यम्मी असा चीज कॉर्न पराठा बनतो. कॉर्नचं स्टफिंग ओलसर असल्यामुळे बऱ्याच आयांची अशी तक्रार असते की हा चीज कॉर्न पराठा बनवताना तो फाटतो किंवा स्टफिंग बाहेर येतं. तर या व्हिडिओमध्ये मी अशी एक ट्रिक शेअर केली की ज्यामुळे तुमचा पराठा अगदी छान तयार होईल, कुठेही फाटणार नाही, स्टफिंग बाहेर येणार नाही. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. माझ्या मुलीला तर हा पराठा इतका आवडला की ती शाळेतून घरी आल्यावर परत तिने तोच पराठा मागितला, इतका तो यम्मी टेस्टी झाला होता. तुमच्या मुलांनाही हा पराठा नक्की आवडेल. मुलं डबा अगदी पूर्णपणे चाटून पुसून साफ करून परत आणतील, इतका तो यम्मी आणि टेम्पटिंग होतो. आणि हो, हा चीज कॉर्न पराठा हेल्दीसुद्धा आहे बरं का. याच्यामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, कार्बोहायड्रेट सर्व न्यूट्रिशन भरलेलं आहे. त्यामुळं मुलांना एक छान हेल्दी पौष्टिक असा आपण पराठ्याचा प्रकार दिला, याचाही तुम्हाला आनंद होईल. तर आपण वेळ न घालवता पटकन याची कृती काय आहे, हा कसा बनवायचा ते पाहूयात. हा यम्मी असा चीज कॉर्न पराठा बनवण्यासाठी मी इथे दोन कप स्वीट कॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. तुम्ही साधा कॉर्न असतो तोही वापरू शकता. या ठिकाणी मी असे स्वीट कॉर्न तीन चार असे आणून एकदमच त्याचे दाणे काढून ठेवत असते फ्रीजरमध्ये, म्हणजे बरेच दिवस टिकतात. आता याच्यामध्ये दाणे भिजतील इतकंच पाणी घालून आपण हे एक ते दोन मिनिटांसाठी बॉईल करून घेणार आहोत. स्वीट कॉर्न मऊ असल्यामुळे पटकन शिजतात, त्यामुळे जास्त वेळ बॉईल करायची गरज नाही. एक ते दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता स्वीट कॉर्नचा कलर आणखी पिवळा झालेला आहे. फिकट पिवळा होता तो आणखी डार्क झालेला आहे. आता या ठिकाणी आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे स्वीट कॉर्न पूर्णपणे मी पाणी निथळून घेतलेत आणि आता हे आपण थंड करायला ठेवूयात. हे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारं कणिक तिंबून घेऊयात. या ठिकाणी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी मैदाही वापरू शकता किंवा संपूर्ण मैदाही वापरू शकता. या ठिकाणी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्यात पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातले आणि एक चमचा ओवा हातावर क्रश करून घातलेला आहे. त्यानंतर याच्यात आपण थोडीशी कोथिंबीरची पानंही घातलेली आहेत. चवीपुरतं मीठ घालूयात आणि पराठा मऊ होण्यासाठी इथे मी दोन चमचे तेल घालत आहे. अंदाजे घातलेला आहे, तुम्ही दोन चमचे वापरा. हे सर्व जिन्नस पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहेत हाताने व्यवस्थित. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपण पीठ मळून घेणार आहोत. जसं आपण रोजच्या चपातीला पीठ मळतो तसंच आपण मौसूद असं पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने. आता थोडासा तेलाचा हात वरून लावते आणि आपण हे एक पाच मिनिटात झाकून ठेवूयात, म्हणजे पीठ छान भिजेल. इकडे आपले कॉर्नही थंड झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची भरड करून घ्यायची आहे. फार पावडर करायची नाही, मध्ये थोडेसे दाणे दाणे राहिले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकताय.
साधारण या टेक्स्चरची आपल्याला कॉर्नची भरड करून घ्यायची आहे. आता याला चटपटीत बनवण्यासाठी याच्यामध्ये मी आता एक मीडियम कांदा बारीक चिरून घातला आहे आणि एक अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे. आता एक चमचा आमचूर पावडर घालत आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि त्या याच्यामध्ये घालत आहे. याऐवजी तुम्ही तिखटही वापरू शकता. या मिरच्या फारशा तिखट नाही आहेत त्यामुळे मी दोन घातलेल्या आहेत. यानंतर मी याच्यामध्ये एक इंच आलं किसून घालत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लसूण पाकळ्याही घालू शकता. यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा मिरेपूड घातलेली आहे. मिरे बा खलबत्त्यात कुटून घातलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस मी याच्यात घातलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झाला आहे, पण तुम्ही न विसरता लिंबाचा रस घाला, त्यामुळे छान खट्टी टेस्ट येते. आता आपण हे सर्व मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. असं कॉर्नचं स्टफिंग आपण पराठे करायच्या आदल्या दिवशी बनवून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी फक्त पीठ मळून घ्यायचं आणि पराठे तयार करायचे. झटपट आणि एकदम यम्मीसुद्धा. स्टफिंग तयार झालेलं आहे आणि यावेळेत पराठ्याची कणिकही छान भिजलेली आहे. पहा, आता परत एकदा व्यवस्थित मी एकदा मळून घेते. कणकेचा मीडियम आकाराचा गोळा घेतलाय आणि तो आता पिठामध्ये घोळून आपण छान असा पातळ असा चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय साधारण या थिकनेसचा एकदम पातळ असा हा मी पराठा लाटून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण हे स्टफिंग घालणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे बनवायचे आहेत, स्क्वेअर, गोल, रेक्टँगल तुम्ही बनवू शकता. मी इथे विथ चीज आणि विदाऊट चीज असे दोन्ही प्रकारचे पराठे बनवणार आहे. प्रथम आपण विदाऊट चीज बनवत आहे. इथे मी रे ट्रँगल बनवत आहे, त्यामुळे स्टफिंग आपण ट्रँगल शेपमध्ये स्प्रेड करायचं आहे. या ठिकाणी आपण परत पराठा लाटणार नाही आहे, त्यामुळे जाड असं भरपूर असं स्टफिंग भरायचं आहे आणि या पद्धतीने कडांना पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला आपण अशा पद्धतीने दुमडून ट्रँगलचा आकार, त्रिकोणी आकार देणार आहोत. त्रिकोणी आकारामुळे मुलं जास्त आकर्षित होतात, त्यामुळे मी इथे त्रिकोणी आकार देत आहे. दिसायलाही छान दिसतो आणि खायलाही यम्मी लागतो. ही ट्रिक वापरून तुम्ही जर कॉर्न पराठा बनवला तर तुमचा पराठा अजिबात फाटणार नाही किंवा यातील स्टफिंग बाहेर येणार नाही. अगदी सहज व्यवस्थित असा पराठा तयार होईल. वाव, काय सुंदर असा आकार आलाय, पाहू शकताय तुम्ही. आपला एक पराठा तयार झालाय. आता आपण छानपैकी तुपावर हा भाजून घेऊयात. तुम्ही बटर, तेल तेही वापरू शकता. इथे मी तव्यावर एक चमचा तूप घातलंय आणि याच्यावर आपण हा पराठा खरपूस असा छान मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. मस्त असा सर्व बाजूनी तूप सोडून घेतलेला आहे. जितकं छान तूप तुम्ही लावून घ्याल तितका म पराठा मऊ होतो. तुम्हाला जर पराठे कडक हवे असतील तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर करू शकता. मस्त दोन्ही बाजूनी मी छान भाजून घेत आहे. पहा, दोन्ही बाजूनी खरपूस असा चीज कॉर्न पराठा भाजून झालाय. तुम्ही पाहू शकताय काय टेक्स्चर आलंय, अगदी टेम्पटिंग, पाहता क्षणी तोंडात टाकावा इतका असा छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. यानंतर मुलांच्या टिफिनसाठी देण्यासाठी मी इथे याला आणखी यम्मी बनवते. या दुसऱ्या पराठ्यामध्ये भरपूर असं मी चीज स्प्रेड करत आहे, तुम्ही पाहू शकताय.
आता परत कडांना पाणी लावून घेऊन याला त्रिकोणी आकारात दुमडून घेते आणि मस्त असा खरपूस चीज कॉर्न पराठा भाजून घेते. वाव, यम यम यम, एकदम मस्त असा खरपूस लालसर रंगावर आपण हा परा पराठा भाजून घेतला आहे आणि मी इथे हा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करते. तुम्ही शेजवान चटणी किंवा ग्रीन चटणी याबरोबर हा पराठा सर्व करू शकता किंवा हा नुसताही मस्त लागतो, कुठल्याही चटणीची सॉसची गरज नाही, कारण आपण या स्टफिंगमध्ये ऑलरेडीच भरपूर मसाले घातले आहेत, खटीमिठी टेस्टही दिलेली आहे, त्यामुळं याला नुसता खाल्ला तरी यम्मी आणि एकदम डिलिशियस लागतो. या पराठ्याला साजेसा असाच माझा टिफिनही आहे त्रिकोणी आकाराचा. याच्यामध्ये मी हे दोन पराठे भरले आणि त्याबरोबर सॉस दिलेला आहे. वाव, अगदी मस्त असा आपला टिफिन तयार झालेला आहे. मुलं तर अगदी, मुलगी तर माझी अगदी आनंदाने खाते आणि घरी आल्यावरही ती परत हाच पराठा मागते, इतका तो टेम्पटिंग झालेला आहे. तर काय मग तुम्हीही असा चीज कॉर्न पराठा बनवणार ना आणि मुलांना खुश करणार ना? ही यम्मी टेम्पटिंग अशी चीज कॉर्न पराठ्याची टिफिन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि हो, व्हिडिओखालील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.